हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 1 ते 10. संजय उवाच. तं तथा कृपयाविष्टम् अश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तमिदं वाक्यम् उवाच मधुसूदनः. संजय म्हणाला, करुणेने व्याप्त झालेल्या, अश्रुपूर्ण आणि व्याकुळ नेत्र झालेल्या आणि विषाद पावलेल्या त्या अर्जुनाला भगवान कृष्ण पुढील वाक्य बोलले. मग संजयो म्हणे राया ते, आईके तो पार्थु तेथे, शोकाकुल रुदनाते करीतसे. ते कुळ देखोनि समस्त, स्नेह उपनले अद्भुत, तेणे द्रवले असे चित्त कवणे परी. जैसे लवण जळे झळंबले, नातरी अभ्रवाते हाले, तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. म्हणोनि कृपा आकळिला, दिसतसे अति कोमाईला, जैसा कर्दमी रुपला राजहंस. तया परी तो पांडुकुमरू, महामोहे अति जर्जरू, देखोनि श्री शारंगधरू काय बोले. मग संजय राजा धृतराष्ट्राला म्हणाला, ऐक, तो शोकाने व्याप्त झालेला अर्जुन त्यावेळी रडू लागला. सर्व आप्त समुदाय पाहून त्याला विलक्षण मोह उत्पन्न झाला. त्या योगाने त्याचं चित्त द्रवलं. कसं म्हणाल तर, ज्याप्रमाणे पाण्याने मीठ विरघळतं किंवा वाऱ्याने मेघ हालतात, त्याप्रमाणे त्याचं हृदय खंबीर खरं, परंतु त्यावेळी द्रवलं. म्हणून मोहाधीन झालेला तो अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अगदी कोमेजून गेलेला दिसला. पंडूचा पुत्र अर्जुन याप्रमाणे महामोहाने जर्जर झालेला पाहून शारंगधर काय बोलला ते ऐका.
श्री भगवान उवाच, कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्यम् अकीर्तिकरमर्जुन. भगवान कृष्ण म्हणाले, हे अर्जुना, आर्यांनी करण्याला अयोग्य, स्वर्गप्राप्तीला विघ्न करणारा आणि असलेली कीर्ती घालवणारा हा हीनपणा तुझ्या मनात या लढाईच्या वेळी कुठून उद्भवला? म्हणे अर्जुना आदि पाही, हे उचित काय इये ठाई, तू कवण हे काई करीत आहासी. तुझ सांगे काय जाहले, कवण उणे आले, करिता काय ठेले खेदू काईसा. तू अनुचिता चित्तने दिसी, धीरु कहीच न संडिसी, तुझे निनामे अपयशी दिशा लंघिजे. तू शूरवृत्तीचा ठावो, क्षत्रियान माजी रावो, तुझिया लाठेपणाचा आवो तिही लोकी. तुवा संग्रामी हरू जिंतिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. कृष्ण म्हणाला, अर्जुना, ह्या ठिकाणी हे करणं योग्य आहे काय? तू कोण आहेस आणि हे काय करतो आहेस त्याचा अगोदर विचार कर. सांग, तुला झालं तरी काय? काय कमी पडलं? काय करायचं राहिलं? हा खेद कशा करता? एरवी तू अयोग्य गोष्टींकडे लक्ष देत नाहीस, कधीही धीर सोडत नाहीस. तुझं नाव ऐकल्याबरोबर अपयशांनी देशोधडीस पळून जावं. तू शूर वृत्तीचं, शौर्याचं ठिकाण आहेस, क्षत्रियांचा राजा आहेस. तुझ्या पराक्रमाचा दबदबा तिन्ही लोकात आहे. तू युद्धात शंकरांना जिंकलंस, निवात कवचांचा ठाव ठिकाणा नाहीसा केलास. तू गंधर्वांवरही पराक्रम गाजवलास. हरिओम.